ठाकरे गटाच्या शहर प्रमुखाच्या अपहरण प्रकरणी 7 जणांना अटक. वाहन खरेदी आणि आर्थिक व्यवहारातून अपहरण, आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शहरप्रमुख गौरव कोटगिरे यांचे अपहरण करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी काही तासातच च्या आत अटक केली. अटक केलेल्या आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. शुक्रवारी रात्री उबाठा गटाचे नांदेडचे शहर प्रमुख गौरव कोटगिरे यांचे अपहरण करण्यात आले होते. तासभराने अपहरणकर्त्यांनी त्यांची सुटका केली होती. चंदासिंह कॉर्नर येथे गौरव कोटगिरे यांना सोडून अपहरणकर्ते पसार झाले होते. या 7 जणांनी नांदेड शहरातील बाफना भागातून गौरव कोटगिरे यांचे अपहरण केले होते. मात्र ही घटना व्यावसायिक वादातून झाल्याचे प्राथमिक पोलीस तपासात उघड झाले. गौरव कोटगिरे यांच्या जुन्या चारचाकी वाहनांच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. शिवाय फायनान्स पण व्यवसाय आहे. याच व्यवसायातून आरोपींसोबत कोटगिरे यांचा वाद झाल्याचं माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली. त्यातूनच त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि काही वेळाने आरोपींनी त्यांची सुटका केली. गुन्ह्यात वापरलेली कार आणि खंजर पोलिसांनी जप्त केले. दरम्यान गौरव कोटगिरे यांचे पक्षांतर्गत आणि पक्षाबाहेर काही जणांसोबत वैर आहे. त्यामुळेच राजकीय वैमनस्यातून यामागे काही कारण आहे का, या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत.
नेमका उद्देश काय होता?
काल दिनांक 13/12/2024 रोजी अंदाजे रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान माननीय SP साहेबांना तसेच ॲडिशनल सर यांना सर्वांना बाफना येथे एक गॅरेजवर यातील फिर्यादी कोटगिरे यांना काही इस्माने गाडीत घालून त्यांचं किडनॅप केलेलं आहे, त्यांचं अपहरण केलं आहे अशी साहेबांना माहिती मिळाली. त्यावरून साहेब स्वतः आणि तसेच LCB team, additional sir, DYSP साहेब तसेच इतवाऱ्याची पोलीस स्टेशनची सर्व टीम हे सर्व घटनास्थळी हजर झाले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी या घटनेची माहिती घेतली आणि ह्या घटनेमागे जे प्रकार घडलेला आहे आणि कोण आहे या सर्वांची माहिती घेऊन सर्व टीम साहेबांच्या आदेशाने सर्व टीम रवाना झाले आणि त्यावरून आम्ही सर्वांनी माहिती घेतली. तर थोड्या वेळाने यातील फिर्यादी जो कोटगिरे आहेत यांना चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आले अशी माहिती मिळाली. त्यावरून इतवाऱ्याचे पोलीस स्टेशनचे PI साहेब तसेच DYSP साहेब त्यांना जाऊन फिर्यादीला घेऊन आले आणि त्यांना विचारपूस केली असता त्यांनी जी तक्रार दिली त्यावरून आम्ही अज्ञात इस्मावर इतवारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर गुन्ह्यातले जे आरोपी आहेत तर त्यासंबंधी आम्ही LCBचे जे तीन टीम होते त्यांनी त्या प्रकरणाचं जो घटना घडली, अपहरण झालेले आहे त्यासंबंधी त्यांनी माहिती घेतली असता तर यातील नमूद जे आरोपी आहेत, 7 जे आरोपी आहेत त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली होती, गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून आम्ही मारतळा या ठिकाणी जर गेले असता त्यावेळेस तिथं आपल्याला या गुन्ह्यात जी वापरलेली फोर व्हीलर आहे, तसेच त्यांनी जे गुन्ह्यामध्ये धाक दाखवण्यासाठी जे खंजर वापरले आहे, तसेच 7 आरोपी हे सर्व मिळून आले. आम्ही त्याप्रमाणे त्यांना अटक ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना विचारपूस केली असता यातील जो फिर्यादी आहे त्यांचं चारचाकी वाहनाचे खरेदी विक्रीचा व्यवसाय आणि तो अगोदर फायनान्सचा पण व्यवसाय करत होता. तर याच संदर्भात त्यांचं काही घेण्या देण्यावरून वाद झालं होतं आणि ते काहीतरी मोठी गाडी फोर व्हीलर ते विकत घेणार होता यातील जे आरोपी आहेत, तर त्यांच्यावरून त्याच्यात वाद झालं होतं आणि त्यांच्यासाठी त्यांनी ते किडनॅप केल्याचं प्रथम दर्शनी सध्या दिसून येते.
तर राजकीय काही
सध्या तर फिर्यादीला आपण काल पण विचारलं होतं, पण सध्या त्या याच्यात अँगलनं कुठं अजून काही दिसत नाही, पण त्या दिशेनं पण तपास चालू आहे.
कालच्या घटनेच्या अगोदर यांचे व्यवहार झालेले होते काही पहिलाच व्यवहार होता त्यांचा?
नाही, आरोपीच्या म्हणण्याचं असं आहे की त्याच्या अगोदर पण त्यांचे व्यवहार झाले होते, पण ह्या ज्या घटने आहे या घटनेमध्ये आरोपीनं ज्या फिर्यादीला आपण त्या दिवशी त्यांनी जे किडनॅप केलेले आहे त्यावेळेस त्यांनी स्वतः काही बोललेलं नाही, तर इतर 2 लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधलेले आहे, त्यामुळं आरोपीला तो त्या रात्री ओळखू शकले नाही.
ओळख आहे का फिर्यादी आरोपीची?